शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. नमस्कार. हा व्हिडिओ अशा संदर्भात आहे की बऱ्याच जणांनी तुम्ही मला विचारलं होतं की तांब्याचं यंत्र कसं बनवायचं, ते बाजारात तुम्हाला रेडीमेड मिळेल की तुम्हाला घरी बनवावं लागेल. हे मार्गदर्शन ज्या व्हिडिओच्या संदर्भात आहे त्या व्हिडिओची लिंक आता तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. त्या व्हिडिओचा जो थंबनेल आहे तो थंबनेल मी आता तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. त्या स्क्रीनवर तो थंबनेल बघा, ह्या व्हिडिओला पॉज करा आणि तुम्ही त्या व्हिडिओकडे जाऊन पहिले ती माहिती पूर्णपणे पाहून घ्या. ते यंत्र कसं सिद्ध करायचं आहे, घरातल्या कोणत्या अडचणीसाठी किंवा जर विरोधक मागे लागले असतील, जर घरात सतत आजारपण असेल तर अशा वेळेला ते यंत्र कसं तयार करायचं, त्याचा कसा मंत्रजप म्हणून त्याला सिद्ध करायचं आणि ते कोणत्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, ते सगळं काही त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्या व्हिडिओचा थंबनेल तुम्हाला स्क्रीनवर आता दिसेल आणि त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो. आपल्या व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शनचा जो एरिया असतो, जास्त माहितीचा जो सेक्शन आहे त्याला तुम्ही क्लिक करा, ती लिंक तुमची एक्सपांड होईल, तो डिस्क्रिप्शनचा एरिया तुमचा मोठा होईल आणि खाली तुम्हाला ते व्हिडिओचं नाव आणि त्याची लिंक दिसेल. हे सगळं तुम्हाला देण्याचं कारण हे, त्या व्हिडिओला मी आठ ते दहा दिवसांपूर्वी अपलोड केलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारला होता की दादा हे यंत्र कोणत्या ठिकाणी मिळेल किंवा कसं करायचं, तर त्याच संदर्भात आज माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बऱ्याचदा काय होतं की व्हिडिओ बनवत असताना मग काही गोष्टी राहून जातात आणि मग तुमचे प्रश्न वाचल्यानंतर माझ्या लक्षात येतं की हा बाबा तो जो भाग होता, ते जे टॉपिक होतं ते कव्हर करायचं राहून गेलं, त्याबद्दल क्षमा करा. जे यंत्र मी तुम्हाला सांगितलं आहे ते यंत्र यापूर्वी एका साधकांना मी देऊन टाकलं होतं, ते माझ्याकडे नव्हतं. मग तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमचा प्रश्न वाचल्यानंतर मी त्या यंत्राला बऱ्याच ठिकाणी शोधलं, मग एका ठिकाणी मला मिळालं ते, मग मी त्याची ऑर्डर फोनवरून दिली. आता ते यंत्र मिळाल्यानंतर प्रॉब्लेम काय झाला बघा, यंत्र मी नवनाथांचं मागितलं होतं आणि त्यांनी ऑर्डर केल्यानंतर त्यांनी मला हे नवग्रहाचं यंत्र दिलं.
आता हे नवग्रहाचं यंत्र आलंय, ह्या यंत्राचा देखील तुम्ही वापर करू शकता, पण ह्याचा उपयोग हा दुसऱ्या कामासाठी आपण करू शकतो. नवग्रहांची शांती करणं, घरामध्ये ज्या वेळेला आपण वास्तूमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला मग हे नवग्रह आपल्याला जर साथ मिळवायची असेल तर त्याच्यासाठी नवग्रहाचं यंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. हे ते यंत्र नाही ज्याची मी ऑर्डर दिली होती, तर आता पुन्हा एकदा हे त्या दुकानात जाऊन मी परत करेन. पण यंत्राच्या संदर्भात तुमचा जो डाऊट होता तो आता मी सॉल्व्ह करतो. तुम्हाला पूर्णपणे शुद्ध तांब्याची प्लेट एवढ्या आकाराची तरी तुम्हाला आणायची आहे. आता ही तांब्याची प्लेट नाही हे तुम्हाला देखील कळेल, पण हे जे मागितलेलं आहे टोटली वेगळं आहे. हे नवग्रहाचं यंत्र आहे. तर तुम्हाला नवनाथांचं यंत्र जर रेडीमेड मिळालं, कोरलेलं यंत्र जर रेडीमेड मिळालं तर ते तुम्ही विकत घ्या. फार फार तर दीडशे दोनशे रुपयाला मिळून जाईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की शुद्ध कॉपरचं, शुद्ध तांब्याचं यंत्र तयार केलेलं कुठेही मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला भरपूर ठिकाणी जावं लागेल, फिरावं लागेल, तेव्हा कुठे तुम्हाला मिळेल. पण जर ऑनलाईन तुम्हाला किंवा कुठल्याही दुकानात, ऑनलाईन म्हणा किंवा ऑफलाईन म्हणा, जर कोणत्या दुकानात तुम्हाला रेडीमेड नवनाथ महाराजांचं यंत्र मिळालं तर ते तुम्ही घ्या. जी विधी मी सांगितली त्या विधीच्या नुसार तुम्ही पूजा करा आणि ते यंत्र सिद्ध झाल्यानंतर त्या यंत्राचा वापर जसा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितला होता तसा करा. आता हे यंत्र जे आहे हे नवग्रह यंत्र आहे, हे नवनाथांचं यंत्र नाही. तर तुम्हाला जर प्लेन कॉपरचं असं पान मिळालं, असं पान जर मिळालं तर त्याच्यावर तुम्ही सुई किंवा दाभण यांचा वापर करून ते यंत्र कोरू शकता. बरं, त्या यंत्राचा करेक्ट जो फोटो आहे तो तुम्हाला आता स्क्रीनवर मी दाखवतो. बघा, हे जे यंत्र आहे ते तुम्हाला अशा पद्धतीनं तयार करायचं आहे. जर रेडीमेड यंत्र मिळालं तर सगळ्यात उत्तम, पण जर रेडीमेड यंत्र नाही मिळालं तरीही चांगली गोष्ट आहे. तुम्ही एखाद्या सोनाराच्या दुकानातून किंवा एखाद्या पूजेचं साहित्य मिळतं त्यांच्याकडून तुम्ही एवढ्या आकाराचं तरी चौकोनी पान, चौकोनी तांब्याचा तुकडा विकत घ्या आणि मग त्याच्यावर तुम्ही ते यंत्र कोरायचं आहे. ते यंत्र कोरल्यानंतर त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून मागील व्हिडिओमध्ये जी विधी तुम्हाला सांगितली ती विधी तुम्ही करा आणि मग त्या विधीनुसार तुम्हाला ते यंत्र तिथं स्थापन करायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवाऱ्यात त्याची स्थापना करायची आहे. अशी आशा करतो की ह्या व्हिडिओमध्ये जो तुमचा डाऊट होता तो मी क्लिअर केलेला आहे. हे बघा, तयार रेडीमेड जर तुम्हाला नवनाथांचं यंत्र मिळालं तर ते एवढ्या आकाराचं तुम्हाला मिळून जाईल. जर ते मिळालं एवढ्या आकाराचं तरी ठीक आहे, नाही जरी मिळालं तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही त्या यंत्राचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला प्लेन तुकडा मिळाला तर प्लेन तुकडा देखील अतिउत्तम, त्याच्यावर तुम्ही कोरा. तुमचे जर काही प्रश्न असतील, जर काही तुमच्या सूचना असतील तर ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ ज्या व्हिडिओच्या संदर्भात आहे त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि त्याचबरोबर तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा त्याचा थंबनेल पुन्हा एकदा दिसेल. त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही त्या विधीचा लाभ घेऊ शकता आणि तशा प्रकारे पूजा करून तुम्ही त्रासातून मुक्त होऊ शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर येईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.